इथं शरद पवार साहेब आले होते आणि त्या या कार्यक्रमामध्ये मोहोळ मतदारसंघातील जे राजू खरे देखील उमेदवार या ठिकाणी होते आणि अभिजित पाटील देखील या येत होते आणि या दोन उमेदवारांसाठी इथं शरद पवार यांनी प्रचार सभा इथं आयोजित केली होती आणि इथं भरपूर प्रमाणामध्ये लोकांची गर्दी होती आणि लोकांचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद होता या ठिकाणी. आणि या माढा आणि मोहोळ मतदारसंघामध्ये बहुतेक परिवर्तन होण्याची शक्यता आहे असं म्हणावं लागेल, कारण की लोकांचा उत्साह आणि लोकांमध्ये लोक या ठिकाणी गर्दी करत केल्यामुळं आणि दोन्ही उमेदवार इथं आल्यामुळं असं निश्चित असं संकेत समजावा का की या मोहोळ मतदारसंघामध्ये आणि माढा मतदारसंघामध्ये काहीतरी परिवर्तन? ओके, टेंभुर्णी इथं आता सभा झालेली आहे, याचं असं विजयाचं निश्चित समजावं असं, कारण कारण की मोहोळ मतदारसंघामधले राजू खरे आणि या ठिकाणी उमेदवार असणारे माढा विधानसभेमधले अभिजित पाटील आणि या ठिकाणी आता शरद पवार येऊन गेलेले आहेत. आणि ह्याचा अर्थ असा की दोन उमेदवार इथं आहेत, ह्याचा अर्थ असा की विजयाचा जयघोष होण्याची शक्यता आहे असं म्हणावं लागेल. सर, तुमचं काय मत आहे?
निश्चितपणानं मोहोळ मतदारसंघातून कमीत कमी 1 लाख मताधिक्याने माझा विजय होणार. आज पवार साहेबांनी इथे येऊन मोहोळ माढासहित सोलापूर जनतेला आव्हान केलेलं आहे. हा सोलापूर जिल्हा नेहमी पवार साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभारला. हे गेली 40-50 वर्ष पुढे उभ्या महाराष्ट्रानं देशानं पाहिलेलं आहे. त्यामुळे पवार साहेब 100% निवडून येणार.
म्हणजे आता असं म्हटलं जातं की ज्यांनी ज्यांनी पवार साहेबांना सोडलं ते ती पूर्णपणे त्यांची लायस गेलेली आहे आणि ज्यांनी ज्यांनी पवार साहेबांना हाताशी धरून वर आली ती सगळी मोठी झालेली आहेत. आणि असं समजतं की आता सध्याला जनतेच्या बोलण्यातून येतं की
पवार साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसून हे जे पळाले अंधारे रात्री, त्यांचा पराभव आता अटळ आहे. कारण पवार साहेबांनी यांना भरभरून दिलं आणि शेवटी पवार साहेबांनी ज्यांनी धोकाधडी केली ती सर्वसामान्य जनतेला आवडलेली नाही. सोलापूर जिल्ह्यातली जनता ही पुढाऱ्याच्या मागे नाही, नेत्याच्या मागे नाही, ती पवार साहेबांच्या मागे आहे.
मोहोळ मतदारसंघामधले जे दडपशाहीचं आणि गुंडगिरीचं वातावरण आहे ते निस्तनाबूत होईल काय?
200%. 20 नोव्हेंबरला मतदान होईल आणि 23 नोव्हेंबरला अनगरकरांचा दारुण पराभव आपल्याला पाहायला मिळेल.
म्हणजे तुमचा विजय असा समजावा दोन उमेदवारांचा?
100%. दोन्ही उमेदवार अभिजित आबा पाटील आणि राजू खरे विक्रमी मताने निवडून येणार.
धन्यवाद सर. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी कार्यक्रम झाला आणि अशा उमेदवाराच्या म्हणण्यातून येतंय की निश्चित टक्के ह्या दोन उमेदवारांचा विजय आहे असं समजावं लागेल, कारण की आता येणाऱ्या काळामध्ये ह्याचं जे काय चित्र असेल ते वेगळ्या पद्धतीनं असेल. त्याच्यामुळे आताच अंदाज लावणं आपल्याला निश्चित आहे. त्याच्यामुळे आपण इथं थांबूया.